हॅलो एव्हरीवन, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. सो चला, आज आहे बड्डे आमच्या जाऊबाईंचा. तर स्वाती नाव आहे जाऊबाईंचं आणि आहेत आमच्या जाऊबाई. आता बड्डे म्हणायला गेलं तर केक हे असे आणून ठेवले होते. एक चॉकलेटवाला केक आणि एक पिस्तावाला केक होता. दोन व्हरायटीचे केक होते. आम्ही रात्री पण बारा वाजता एक केक कापला होता. इथे चिल्लर पार्टी म्हणायला गेले तर कमीच नाही आहे. सगळं भरभरून आमचं घर असंच भरलं होतं. आणि केक कापण्यासाठी मंडळी आपल्या सगळ्या घरातलेच आल्या होत्या. ह्यामधल्या जाऊबाई आहेत माझ्या, ठीक आहे. आणि त्यांचा वाढदिवस सेलिब्रेट आपण करत होतो, ठीक आहे. सर्व आपले फोटो काढायला, व्हिडिओ काढायला सगळ्यांची घाई. ही बारकी पोरगी आहे पूजाची, ठीक आहे. आणि इतकी आगाव आहे ना, खूप मस्तीखोर आहे बरं. बाजूला कोण घेऊन बसून देत नाही बाबा तिला, आणि काय नाही, कोणी बसायचं नाही. ती जे करेल ते ते बघा. कापायला तिची किती घाई चालली आहे बघा, ठीक आहे. <laughs> ना दादू आहे आमचा, ही निर्वी आहे, यारू म्हणू. आणि चाललंय सगळं आपला केक कधी कापायला भेटतोय म्हणून. चला मग हॅपी बर्थडेचा आपण गाणं चालू करूया.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Swati. Happy birthday to you. आणि आरूचा बर्थडे करा. आरू प्लेट.
भावंड बसलेत लाईनीमध्ये. हा दम्मा आहे आमचा पुतण्या, या मोठ्या जाऊबाई आहे. त्यांच्या डोळ्याच्या इथपर्यंत गेला तर ह्याने माझ्या मोबाईलची वाटच लावून टाकले. मी व्हिडिओ करत होते तर. ह्या बघा, त्याच्यामुळे असा एवढा घोळ झालेला आहे. तुम्ही म्हणाल हे काय करते म्हणून. आणि तिथून उठल्या त्या. नंतर आम्ही खूप हसलो, म्हटलं हा कोणता प्रकार होता बरं हे करायचं. इथे प्लेट आणून ठेवलेली आहे आणि पेपर प्लेटसुद्धा आणलेले आहेत. आणि हिची आई याला बोलवायला आली होती, तर दादा आमचे गेले. सगळं वेफर्स वगैरे होते आणि मेलडीचे चॉकलेट्स होते आणि केक आपण देणार होते. तर मी दिसते तुम्हाला आरशामध्ये, ठीक आहे. आणि मी इथे व्हिडिओ हे करत होते, काढत होते, ठीक आहे. आमच्या भगवानाई बसलेले आहेत इथे, शिल्पा आई आणि ताई आता इकडे येऊन बसलेत, कारण की तिकडे ही हे बघा कशी केक खाते बरं हिरोईन आमची. <laughs> काहीच नाव आरू आहे वाटतं, आराध्या, आराध्या, ठीक आहे. तर ही आराध्या आहे, हसते बघा किती क्यूट स्माईल आहे बघा बाबूच्या आमच्या, किती क्यूट स्माईल आहे. हाय करते, बाय करते, आबा आबा आबाच बोलते <laughs> तशी आगाऊ आहे पण खूप. आणि केक कापून झाला. निर्वीची शायनिंग बघा. निर्वी तशी काय टॉयलेटलाच बसले. आणि बघा हे बघा कसा खाते. तर बाकीचे ओरडत होते जास्त केक चारू नको, उलटी विलटी करेल म्हणून, पण तिला काय फरक पडत नाही बारकीला. ती आपली खात राहते, ढा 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 आणि हसते बघा किती क्यूट स्माईलने. निर्वीचे दात बघा, पूर्ण खिडकी झालेली आहे निर्वीच्या दाताची. हे बघा डान्स बघा आमचा, या डाक मागून डाक हात वर करून करून नाचते बाई आमची. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता टेन्शन आलं, आता कुठला डान्स करायचा बरं. नंतर आरू आली, आरूवर लगेच गेले, लगेच ओळखते आई. आणि त्यानंतर आलेत नीरू आरूच्या मैत्रिणी स्कूलमधल्या. थोडीशी हिंची खेचली मी आणि हसत होत्या. ठीक आहे, लाजत पण होत्या बाया, कशा येऊ काय करू, म्हटलं कशाला लाजायचं, या पुढं पुढं. आणि हसू. तर हे दादूची मैत्रीण म्हणून मी बोलत होती, दादूला चिडवत होती, पण दादू काय आमचा बाल ब्रह्मचारी आहे, तो यांना त्रास देत होता. आणि यांची तब्येत पण आज खराब झाली होती. ते म्हणे वर खाली कर, पायावर घे. आणि आणि त्यानंतर भगवानही काहीतरी सांगत होता, सजेस्ट करत होत्या. त्यानंतर आरूने पण घेतला आणि तिला चारला केक बाई, आणि तो खाल्ला केकची हावरी. आरू बघा आमची हिरोईन. आणि चालल्यानंतर खुश एकदम खात बसले ती, रडणं नाही काय नाही काय नाही. कशी बोटं चाटते बरं. <laughs> आरूला चारत होती केक वगैरे. आणि त्यानंतर सगळ्यांचीही तिच्याकडं बघत आणि बाया तोंड बिंड पुसत व्यवस्थित, तिची केस बिस ओढत होती, मारत होते तिला. <laughs> आणि इकडे आपल्या I P एलचे मॅचेस चालू होत्या, सगळ्यांचं लक्षात तर टी व्हीकडेच. आरूची मैत्रीण इथं आली होती आणि तिला मी विचारत होती कर्नाटकाची भाषा काय म्हणून, ती पण त्या साईडची आहे म्हणून. त्या एवढ्यात आले आमची मानसो, तर ही आहे मानसी, पुतणी आहे माझी. ठीक आहे, मोठ्या जावांची मुलगी आहे. इकडं प्लेट डिस्ट्रीब्युशन चाललेले आहेत, केक, चॉकलेट आणि हे. आणि इकडे बया हात पुसते इथं राहून राहून केक खाल्लेल्याचा, केक भरवल्याचं. आणि इकडे माणसाने घेतले मुलीला. ही आहे बाजूची मुलगी, ती पण आली होती बड्डेला. ठीक आहे, तिची थोडी मी घेतच होती. तिचं नाव आहे स्वरा. तिला म्हटलं गाणं बोलून दाखव म्हणून, तर म्हणे मला गाणं येत नाही. म्हटलं स्वरा एवढं नाव छान आहे, गाणं म्हण, तर नाही मला नाही येते असं बोलत होती ती. आणि बाकीचे सगळे तिची मजा घेत होते. त्यानंतर आम्ही इकडे बघाल तर सगळ्यांना, मुलं जी लहान लहान होते त्यांना सगळ्यांना केक्स वगैरे डिस्ट्रीब्युशन केले, प्लेट्स वगैरे हातात दिल्या आणि ती लोकं गेलीत घरी. आणि त्यानंतर मग माझं आणि आम्ही थांब थांबलो होतो. मी वाट बघत होते की कधी मला प्लेट्स भेटते, कारण की चॉकलेटवाला केक खूप छान होता आणि बॉनेटा बाईट्समधून आणलेले हे केक्स होते. पण मला पिस्तापेक्षा मला चॉकलेटवाला केक खूप जास्त आवडला, फार आवडला आणि खूप टेस्टी पण होता. आणि रात्री कापलेला आम्ही केक तो पण खूप छान होता. इथे मोठ्या बाई त्यांना वेफर्स जास्त आवडतात, त्या वेफर्सच खाण्यामध्ये बिझी होत्या. निर्वीला केक आवडतो आणि मला तर आरूने सरळ पुढ्यात आणूनच माझ्या प्लेट दिली. आणि मी व्हिडिओ बघत बघत आणि काढत काढत आपला करत होती. दादा माझ्याकडे बघत होते, त्यांना म्हटलं फोटो वगैरे काढते, बट मी फोटो काढत नव्हती, मी आपले व्हिडिओ काढण्यामध्ये मस्त मग्न होती. आणि वरती बघू शकता इतके छान असं सेलिंग देखील करून घेतलेलं आपण रिसेंटली दिवाळीमध्येच. ठीक आहे, आणि टी व्हीला मॅच लागलेली आहे भाई, मॅच लावता दाखवत होता, ॲडव्हर्टाईजच झाले. चला मग भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.